भांडे.
बाबू चहा पिते का आपला?
तुम्ही डोकं नका खाऊ बरं माया.
मी कुठं म्हटलं?
मग तुमचे वास आला असता ना कपड्यांचा.
पण मी कपडे घालतोच कुठलं? एखादा ड्रेस घालतो फक्त हप्त्यातून बाहेर जायच्या हप्ती बाहेर, बाकी दिवस
मग ते का बिना धुयाचे आहेत का? एवढं बोलता तर. व्हाईट कलर दिसून नाही राहिला पण.
दिशीन ना व दिशीन.
क्रीम कलरच झाला तो. ते कलर पुरला पाहिजे ना, म्हणून तुम्ही घासू घासू मारू राहिले की तुम्हाला आणायचं काम नाही पडलं पाहिजे.
परत मला मार लागेल ना उद्या मग.
असंच आहे ना तुमचं?
कसं?
की तो कलर पुरला पाहिजे इकडून तिकडून भिंतीले, आणायचं काम नाही पडलं पाहिजे, है ना?
तसं काही नाही आहे.
तसंच आहे.
आता कुठं भेटणार आहे कलर सांग बरं?
असं ब्रशले ना असा कलर घ्या लागते, असं लय मोठा. हां, मग असं.
कुठं दिसत, कुठून दिसत पण नाही.
अद्दर अद्दर लागून राहिला ना तो, असं घासून थोडी राहिले मी. म्हणजे सुकल्यावर ते फक्त पांढरं उमटीन, त्याच्या अंदर क्रीम कलर तर जाणार नाही. सो अद्दर अद्दर, समजलं?
मग देऊन देणार तेवढी उभी आहे तेवढा हात <laughs> देऊन दे, देऊन दे, काही नाही होत.
हाऊ हो.
आहे ना मी इथं उभा.
हो, उभं राहून काय करता? जा झोपून राहा जा.
देवर एवढा हात काय होत नाही.
जा ना, झोपून राहा तुम्ही ना.
तो
कशाला उभे घेऊन?
माझी बायको एवढी कष्ट करेल, मी झोपणार? हं? झोप लागणार का मला?
हा, म्हणून तर म्हणून राहिले दे म्हणून.
पण मी जागी आहे ना तुझ्यासोबत, इथं उभा आहे, मदत करू लागत तुला.
काय मदत आहे?
ब्लॉग, तुझा ब्लॉग कळत आहे.
काही नाही, इथं ठेवा आणि जा. मग हात नाही पुरत ना वर.
याच्यावर चढ ना, याच्यावर चढ ना. ओट्यावर चढता का?
हे ओले होते इथे, सांगा ना जरा हे.
कुठं बोलं झालं नाही ते.
मग?
काही नको बोलू.
ओलं होऊन राहिलं इकडं, तुम्हाला दिसून राहिलं तरी सांगत नाही.
आरामशीर पाहिजे बरं, तू गिर जाएंगे तो मेरा खर्चा बढ़ जाएगा. पाहिजे डोकं. अरे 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 अरे.
मार ना फटफट, एवढा टाइम लागते का?
मी का टाइमपास करू राहिली का इथं?
आतलं चार भिंती मारल्या असते माहिती आहे का?
हो, अरे बापरे.
थकली का?
नाही हो, पायावर बसले तर पाय हे होतं, पहिलेच दुखू राहिले माझ्या टाचा आज दिवसभरपासून उभी उभी आहे.
कुठं उभी आहे तू?
मग मग खरंच होती ना, मजाक करू राहिली का मी?
तू तर अशी म्हणत होतीस की उभीच होती दिवसभर. काय काय केलं उभं राहून सांग बरं? काय का पिटी खेळून राहील ती काय?
दिवस सकाळी तुम्हाला माहित आहे बाबू कसा करते तर. अंग टाकलं की लगेच येते.
कसा करते? कुठं?
म्हणून मला बसायला जमत नाही. निरा मग उभ्याला उभं उभ्या, तो जागे तो पण तो उभ्याला उभं.
मग तो झोपल्यावर?
तो झोपल्यावर मग कपडे धुतले, बाकीचे राहिलेले कामं केले.
बाकीचे राहिले कोणते काम होते?
गॅस ओटा धुतला.
गॅस ओटा तर मी आलतो तेव्हा चकचक आहे. काल रात्री धुतला तू ना?
चकचकच होता म्हणतात.
काल तर धुतला तू ना रात्री.
मग तुम्ही का नोकराने लावून गेलते का?
हं? सकाळी तर मॅगीच केली म्हणस तू.
मग तरी बी धुतला ना, इथं बाबूचं हे ते होत नाही का?
बाबू का
चहा, बाबूचा नाश्ता, भांडे.
बाबू चहा पिते का आपला?
तुम्ही डोकं नका खाऊ बरं माया.
मग तू गॅस ओटा कसं काय खराब झाला तर तू अशी म्हणून राहिली उभ्यानं गॅस ओटा पुसला.
गॅस ओटा पुसला ना मग.
मग त्याच्यात पाय दुखू राहिले का?
मग नंतर तुम्ही आला तेव्हापासून 5 वाजतापासून उभीच आहे मी.
पण तुला कोण म्हटलं उभी राह, मग बसायचं ना थोडं.
नोकराने लावा मस्त याले काम करायले, मग बस तुम्ही.
एवढे कुठं काम आहेत आपल्या घरामध्ये? एक टाइम तर मी बाहेरच असतो, एक टाइमच जेवतो बा घरामध्ये असते फक्त.
म्हणजे तुमचा मतलब काय, मी कपडे धुवत नाही ना?
मी कुठं म्हटलं?
मग तुमचे वास आला असता ना कपड्यांचा.
पण मी कपडे घालतोच कुठलं? एखादा ड्रेस घालतो फक्त हप्त्यातून बाहेर जायच्या हप्ती बाहेर, बाकी दिवस आहे.
मग ते का बिना धुयाचे आहेत का? एवढं बोलता तर.
अरे यार, तू अशी म्हणते यार की कपडे धुवा लागतात, तू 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 येऊन बाबूचेच कपडे असतात फक्त, माझे तर नसतातच, माझे तर फक्त अंडरवेअर.
रोज तुमचं काही ना काही धुवत आहे मी रोज, आणि तुम्ही काय म्हणता आता निराश हलकटं बोलत राहता तुम्ही.
अरे हलकट काय बोललो आता याच्यामध्ये?
मग
हां, हलकट काय बोललो आता?
बोललेच ना.
आता काय हलकट बोललो मी?
हेच की तुला काय काम असते आणि माझ्या ड्रेस बी नसते आणि मी जेवायला बाहेरच असतो. म्हणजे तुम्ही बाहेर असतो, मला स्वयंपाक करायचं काम नाही, बाबू जेवायला जेवू घालायचं बी काम नसते मला, असे बोलतात. त्यालाच तर एक 5 वाजता आल्यापासूनच तर तुम्ही 2-3 घंट्यात कंटाळता त्याले.
मी कुठं कंटाळलो झाले? मी काय तुले?
मग निरा जीवा मग सगळं कंटाळतं सांभाळायचं असल्यावर.
का? हो, असे नाव बदनाम करता तुम्ही, माहित आहे का माणसाचे?
हे माय करता तुम्ही ते की तुला काय काम असते, मी कंपनीतच जेवतो, माझे कपडे बी नसतात, कंपनीचेच असतात फक्त.
तुझं बदनाम.
मग आता तुम्ही बाई लावलेली आहे का कपडे धुवायला? तुमचे असे गंदे, किती गंदे दिसले असते मग तुम्ही.
कुठं गंदी दिसली असते? आता का तू आंघोळी करून देते का माई आता अशी बोलून राहिली?
मग?
गंदे दिसले असते.
कपड्याला वास नाही येत का अंगाचं घाणेरडे कपडे घातल्यावर?
अरे पण मी घालतच नाही ना कपडे. एक एक ड्रेस मी फक्त बाहेर गेलं की घालतो फक्त बा अर्धा एक घंटा, नाही तर फक्त कंपनीतला ड्रेस असते मागा. तू तर म्हणताले 5 मिनिटात कलर मारतो, तुला अर्धा घंटा झाला इथे टाइमपास करू राहिली.
मग तुम्ही दिमाग खराब करू राहिले नाही इथं बसून. काही बी बोलता निरा. म्हणजे मी आता दिवसभर निरा आरामच करतो, मला तर काही कामच नसतात दिवसभर असे बोलता. मी नसतोच तर मग तुला कायच काम आहे दिवसभर?
आता मी तुला असं कधी म्हटलं काम नसतात म्हणून?
मग बोल राहिले ना तुम्ही तसेच, तर मी की घरच ना घरीच नसतो.
ए बाबा, मी असं कधी म्हटलं तुला? हा, काही पण माझ्या नाव बदनाम नको करू असं. आला आता मायावर. मी ना कधी म्हटलं असं?
पूर्ण रेकॉर्ड झालेला आहे त्याच्यात. त्याच्यात तुम्हाला समजणार तुम्ही काय बोलले तर.
काय बोललो मी? कोण?
की हा मी कुठंच घरी असतो, मी तर कंपनीतच असतो.
मी ना असं कधी म्हटलंच नाही तुले. मनानच काहीच नको बोलत जाऊ. मला माहीत आहे तू जरा थकान झाली की चिडचिड करतं, पण जाऊ दे, काही नाही, मी सांभाळून घेतो, जाऊ दे. बस तू इकडे, मी कर मला तू कलर.
आता जास्त नाही झालं?
आता कुठे जास्त झालं?
मग पूर्ण 13 झाल्यावर म्हणता.
सरक, सोड, 5 मिनिटात मारतो मी, सरक इकडे.